आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. उदगीर शहरात शेतकरी न्याय मोर्चा सोसायटी चेअरमन संघटना मोर्चा काढण्यात आला. दिनांक 6 सप्टेंबर 2024 रोजी शेतकरी न्याय मोर्चा प्रमुख मागण्या. उदगीर तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांना खरीप हंगामा 2023च्या पीक विमा देऊन पीक पाहणीची सक्ती रद्द करण्यात यावी. प्रोत्साहनपर 50,000 रुपयांचा अनुदान पासून वंचित राहिल्या नेहमीच कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांना अनुदान देण्यात यावे. पीक विमा भरणे नुकसानाची नोंद करण्यासाठी त्या कालावधीत शेतकरी मदत केंद्र चालू करण्यात यावे. शेतकऱ्यांना मिळणारा थ्री फेज विद्युत पुरवठा 12 तासांच्या शिफ्टमध्ये दिवसाचा करण्यात यावा, अशी प्रमुख शेतकरी न्याय मोर्चा मागण्यात आल्या. यावेळी शेतकरी व चेअरमन संघटनेचे मोठ्या संख्येने उपस्थित होते.
करतो आणि यानंतर आपले देवर्जनचे चेअरमन आदरणीय दयानंदांना आपल्याला विनंती करतो की आपण दोन शब्द या ठिकाणी म्हणून.
आम्ही पैसे भरले. महाराष्ट्र सरकार आमचं जामीन आहे, आमचा वाटा त्यानं भरलंय. पंतप्रधान पीक विमा योजना असली तरी महाराष्ट्र सरकारने आमचे टॅक्स मधले पैसे भरले. त्याचा बी वाटा आणि आमचा बी वाटा, आमचे पैसे, म्हणून आम्हाला पैसे मिळायला पाहिजे ना. पंतप्रधानांनी ही पंतप्रधान योजना का बरं काढली? महाराष्ट्रातले सर्व, गुजरात नाही बरं का त्या योजनेत. गुजरात पंतप्रधान पीक विमा योजनेमध्ये नाही. गुजरात स्वतंत्र त्याच्या योजना विमा कंपन्या नेमतात. पूर्वी आपण नेमायचो कल्याण पाटील, तेव्हा बरोबर जून मध्ये आपल्याला विमा मिळायचा. पंतप्रधान पीक विमा योजना आल्यापासून विमा मिळायचा प्रॉब्लेम झाला. त्याचं काय कारण आहे? मी त्याला हमेशा चिडवताना म्हणत असतो, हे पंतप्रधान मान्यता प्राप्त मटका आहे. पैसे बुक्कीला मिळतात फक्त मटक्यात. लावणारे बिचारे सारखं उद्या भरला तर लागल, उद्या भरला तर लागल म्हणून लावते, याचं घरचं दिवाळं निघतंय, बुक्की पैसे वाढवत. तसं पंतप्रधान बुक्की ह्या मटक्यात. पंतप्रधान साऱ्यात मोठा बुक्की आहे ह्या मटक्याचा आणि त्याच्यात सर्व निवडणुकीचे पैसे विमा कंपन्या आपले उपसून घेऊन त्याला देतात. पंतप्रधान दुसरा असल्यावर सुद्धा असं होईल, होईल नाही होईल ते आता आपण म्हणायची काही गरज नाहीये, पण ही वास्तव आहे. त्याच्यामुळे कोण आमचं सरकार आहे, कोण माझ्या बाजूचा आहे किंवा कोण माझ्या बाजूचा नाही, हे शेतकऱ्याच्या प्रश्नाच्या संबंधात चर्चा करायची नाही. सरकार कुणाचं बी येवो, रस्त्यावरचा संघर्ष तीव्र झाल्याशिवाय कुणाच्याही मागण्या मान्य होत नाहीत. हे सरकारचं वास्तव असतं आणि ते सरकारचा गुणधर्म आहे. आता माझा आवडता आहे, माझा जॉन फर्नांडिस म्हणून त्यांना आल्यावर सारं बरं होईल असं कधीच नाही. कारण भांडवलदार इतर साऱ्यांचे हित सांभाळत सांभाळत करावं लागतं आणि शक्यतोवर ग्रामीण भागातल्या माणसाला मागं टाकून वरच्या बोलक्या लोकांचं लवकर करावं.
आपले 60,000 70,000 कोटी पवार होते तेव्हा मनमोहन सिंगांनी माफ केले, त्याची चर्चा अजून होते. पण अदानी अंबानीच्या सारख्या 24 भांडवलदारांचे 25 लाख करोड रुपये जवळपास, कोणी 16 म्हणते, कोणी 20 म्हणते, कोणी 25 म्हणते, एवढे लाख करोड रुपये माफ झालेत आपल्याला माहित आहे का? चर्चाच नाही. हे कसं असतं माहिती आहे का? रिक्षावाल्यानं दारू पिले गावभर चर्चा होते, मोठ्या माणसानं पिलं तर ते औषध आहे हो, त्याला लागते. म्हणजे अदानीचं कर्ज माफ करावं लागतंय हो. तुम्हाला राग आला का अदानीचं कर्ज माफ केलं म्हणून? नाही आला. पण तुम्ही शिक्षक असलो, समजा मी शेतकऱ्याचाच पोरग शिक्षक असलो,
शेतकऱ्याला हमी भाव मिळाला पाहिजे. सोयाबीनला दर क्विंटल 8,000 भाव मिळाला पाहिजे. गतवर्षीचा शेतकऱ्याचा पीक विमा सरसकट मिळाला पाहिजे. आजच्या ज्या पावसानं शेतकऱ्याची जी पडझड झाली आहे त्याचे पंचनामे न करता सरसकट सर्वांना शेतकऱ्याची नुकसान भरपाई मिळाली पाहिजे. यासाठी आज संपूर्ण उदगीर तालुक्यातील शेतकरी, शेतमजूर सर्व या ठिकाणी या प्रचंड असा मोर्चा शासनाच्या विरोधात काढलेला आहे आणि शासनाला जाग आली पाहिजे आणि शासनाने शेतकऱ्याच्या सर्व मागण्या मान्य केल्या पाहिजे. यासाठी हा आज चेअरमन संघटनेच्या वतीने मोर्चा काढण्यात आला होता. त्या मोर्चाला सर्व शेतकऱ्यांनी जाहीर असा पाठिंबा दिलेला आहे. आम्ही सुद्धा आमच्या वतीने या चेअरमनच्या सर्व मोर्चाला जाहीर असा आम्ही आज पाठिंबा देत आहोत आणि शासनाने जर यांच्या मागण्या मान्य नाही केल्या तर प्रचंड प्रमाणात मोठा असा मोर्चा आम्ही पुढच्या आगामी काळात निश्चितच काढणार आहोत.
दे रहे हैं तो मैं गवर्नमेंट ऑफ महाराष्ट्र से ये अपील करता हूँ कि शेतकरियों को उनका बहुत नुकसान हुआ है पानी की वजह से, उनका एज पर रूल्स के हिसाब से उनको पूरा का पूरा मुआवजा देना चाहिए. और इसी तरीके से पानी से बहकर बहुत सारे गरीबों के मकानात वगैरह ढह गए हैं, गिर गए हैं, उन्हें भी नुकसान भरपाई की जाए. ये हमारा अपना एमपीजे का मुतालबा है.
किसान को समझती है उसको किसान बोलते हैं.